पहिल्याच पावसात महाड तालुक्यातील खैरे गावात कोसळली दरड. दरड कोसळल्यानं खैरे गावातील नागरिक भयभीत. एमआयडीसी मधील सुरू असलेल्या कंपनीच्या खोदकामामुळे दरड कोसळली, नागरिकांचा आरोप. आमचं गाव दरडग्रस्त घोषित असताना शासनाने कंपन्यांना जागा दिलीच कशी, संतप्त नागरिकांचा सवाल. आज दुपारी महाड तालुक्यातील खैरगावाच्या माथ्यावरील दरड कोसळली असून नशीब बलवत्तर म्हणून कोणतीही हानी झाली नाही. दरड गावच्या एका घराच्या जोत्यावर आली असून पहिल्याच पावसात दरड कोसळून घरावर आल्यानं गावातील नागरिक भयभीत झाले. आमचं गाव दरडग्रस्त घोषित असताना आमच्या गावच्या शेजारी एमआयडीसी प्रशासनानं दोन कारखान्यांना जागा दिली असून या दोन कंपन्यांनी सदर डोंगराच्या मोठ्या प्रमाणात खोदकाम केलं आणि त्यामुळेच आमच्या गावावर दरड कोसळले असल्याचा आरोप खैरे गावच्या नागरिकांनी केला. वारंवार आम्ही ग्रामस्थांनी या कंपन्यांना विरोध केला, मात्र शासनाने आमची दखल घेतली नाही. आमच्याकडे कोणीही ढुंकून देखील बघायला आले नाहीत, असा आरोप त्यांनी केला. पहिल्याच पावसात तासभर पाऊस पडून जर दरड कोसळत असेल तर पुढे संपूर्ण पाऊस पडण्याचं बाकी आहे. त्यामुळे पुढे पडणाऱ्या जोरदार पावसात नेमकं काय घडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे खैरे ग्रामस्थ भयभीत झाले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ची मागणी आहे, 6 महिने झाले शासनाकडे अशी मागणी आहे की या दरड कोसळल्याचं गाव आमचं आहे आणि या कंपनीच्या कामामुळं जास्त प्रकारात झालं. रात्रंदिवसभर नुसतं काम चालू असताना सुद्धा ठोक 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 ठोक, तरी पण आता 8-10 दिवस झाले काम बंद आहे. हे शासन पण एक पण तहसीलदार, कलेक्टर कोणी आमच्या इथं आम्हाला बघायला, ढुकून बघायला सुद्धा येत नाही. आणि आता हा प्रकार घडला आहे. आता आता पावसाचा अजून काही ठाम ठिकाणा नाही आहे, सुरुवात आहे. मग आम्ही आता काय करायचं, कुठं जायचं? तहसीलदारांना फोन लावला, ते बाहेर आहेत. मग आम्ही मेल्यानंतर आमचं काही हे करायला, पोस्टमॉर्टम करायला येणार काही लोक? चालणार कुठे? हला तुम्ही, हला तुम्ही, पला तुम्ही, काय काय पला, कुठे पला?
जागा दिली त्यांनी, घरा दिलेत.
पला कुठे? आम्ही सगळं पोरा पोरा टाकून पला, कंपनी आली पला. तुम्ही एवढी तरी चौकशी करायला पाहिजे होती ना, जी जागा घेते एमआयडीसी कडून.
ती कुठल्या क्षेत्रामध्ये आहे हे तरी चौकशी केली का त्यांनी? कंपनीवाल्यांनी जागा घेतली ती. हा मेन गुन्हा आहे, हा गुन्हा मेन आहे. हे आजच नाही दरडदस्ती गाव, हे 7 वर्ष झाले या गावाला आणि जागा ह्यांनी आता घेतली. मग हा गुन्हा दाखल करा त्यांच्या पहिला. तुम्ही चौकशी करून जागा कुठली पण आपण घेतली तरी जागा चौकशी करतो.
दुपारी 12 वाजता आली. मी इथं जेवण करीत होतो, कोण नव्हता आणि आली ती एकदम कसं ते वाजत आली तर मी एकदम दरवाजा लावला आणि बाहेर पळाली.
काय मागणी कराल आपण?
मग आता काय मागणी आहे? आता हे आता आमचे हे आले ते आम्ही काय आता करणार? आता आले ते आता काय मागणी मागणार?
आम्हाला काय इथं ही कंपनीच्या
हे कंपनीच्या पायी आम्हाला त्रास होतो.
डोंगर पोकळ झालाय. हीच आमची मागणी आहे. कंपन्या इथं नको. आणि आम्ही 6 महिने वारंवार पत्रव्यवहार करतो. MIDC झालं, कलेक्टर झालं, तहसीलदार झाले, कोणी लक्ष देत नाही. म्हणजे आम्हाला काय मारायचा विचार आहे त्यांचा इथे?
आता ही धस आली असती आणि मी एकटी असते तर मग काय केलं असतं मी?
पूर्ण डोंगर हादरलाय.
आणि आमचा तर हा घर गेला असता, मग काय झाला असता?
आवाज तुम्ही पण 2-3 वेळा पत्रकार किती हे आम्ही करायचा त्रास घ्यायचा.
सांगा बघू.
आले का कंपनीवाले, आम्ही चाललो, पत्रकार आले, आले कंपनीवाले, कोणी एकही माणूस शासनाचा बघायला सुद्धा आला नाही आम्हाला. बाबा या गावाची काय अवस्था आहे काय नाही. आम्ही अजून बिघडलो नाही, बिघडलं तरी आमचा प्राण गेला ना तरी आम्ही मागे हटणार नाही. हे आव्हान आहे आमचं खैरे गावाचा. बायका पोराशी आम्ही डेंजर माणसं आहोत आम्ही. मग बरोबर.
लक्ष्मण पवार या खैरेगावचा रहिवासी असून आत्ता ज्या पहिलाच पाऊस पडला आजच्या दिवसामध्ये 12 वाजता, त्या पहिल्याच पावसामध्ये जे ही दरड कोसळलेली आहे हे आपण पाहतच आहात. आत्ता हे जे MIDCने जे जागा दिलेली आहे ग्रोमॅक्स कंपनी आणि सुदर्शन फार्मा या दोन कंपन्यांना जागा दिली असताना त्यांनी जे ड्रिलिंग ब्लास्टिंग केलेलं आहे त्याच्यामुळे या डोंगराला हादरे बसलेले आहेत. आणि डोंगराला हादरे बसले असताना या पहिलाच पाऊस आज 1 तास पाऊस पडला असताना जर एवढी दरड कोसळते तर अजून आज 4 महिने जायचे आहेत. या 4 महिन्यामध्ये या गावावरती काय संकट कोसळू शकतं हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. आणि आजचं हे जे परिस्थिती आहे ही बिकट परिस्थिती होती, कारण शेजारीच घर असल्यामुळे वरून जे आलेला दगड हा आता तुम्ही पाहतच आहात की शेजारी दगड पडलेला आहे. हा दगड जर त्या घरावरती गेला असता, त्या घरामध्ये एक महिला का जेवण करत होती, शशिकला सावंत, ही जेवण करत असताना जर काही अनर्थ घडला असता तर तिला पाहण्यासाठी तिथं कोणीही जागेवरती नव्हतं, कारण आम्ही सर्व कर्मचारी असल्यामुळे 3चे शिफ्ट, कोणाची जनरल शिफ्ट असे हा प्रकार कोणाच्या लक्षात आला नसता.